नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
माजी सैनिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्या घराजवळ जाऊन दोन अनोळखी इसमांनी दंगा करून धमकवल्याचा प्रकार. माजी सैनिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता कुमार गोविंद कांबळे, वयवर्ष एकोणसाठ, राहणार पारिजात हाऊसिंग सोसायटी, ब्लॉक नंबर पंचावन्न, अभयनगर, सांगली. ते घरात बसले असताना दोन अनोळखी इसम त्यांच्या घरासमोर येऊन त्यांना हाक मारत तुमच्याशी काम आहे, बोलायचे आहे असे सांगून त्यांना बोलावत होते. पण कुमार कांबळे यांनी मी तुम्हाला ओळखत नाही असे सांगितल्यानंतर तुम्ही खूप माहिती अधिकार टाकता, अर्ज करता, दोन दिवसात तक्रारी अर्ज मागे घ्या, नाहीतर तुम्हाला बघून घेतो अशी धमकी त्या दोन इसमांनी माजी सैनिक माहिती अधिकार कार्यकर्ते कुमार कांबळे यांना दिल्याने कुमार कांबळे यांनी संजयनगर पोलीस ठाणे येथे दोघांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. अधिक तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.